उपतखेडा गार्डनवर खर्च झालेला तीन पॉइंट पाच कोटीचा शासकीय निधी पाण्यात योगेश खानजोळे गार्डन झाले वाळवंट पर्यटनाला चालना मिळावी या उदात्त हेतूने उपतखेडा गार्डन विकसित करण्यासाठी शासनाकडून खर्च करण्यात आलेला निधी पाण्यात गेला असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते योगेश खांजोळे यांनी केला आहे पर्यावरण प्रेमी योगेश खांजोळे आणि परिसरातील नागरिकांनी केलेल्या आरोपानुसार सामाजिक वणीकरण विभाग अचलपूर वनपरिक्षेत्र विभाग परतवाडा आणि स्थानिक वन समिती यांनी या प्रकल्पाकडे संपूर्ण दुर्लक्ष पाच कोटीचा निधी पाण्यात गेला आहे सोबतच स्थानिक तरुणांना मिळणारा कामगार पडले आहे शासकीय निधीचा अपव्यय करणाऱ्या अधिकाऱ्यांशी चौकशी करण्यात यावी अशी मागणी आदिवासी पर्यावरण सामाजिक विकास संघटनेचे अध्यक्ष योगेश खानजोळे यांनी केली आहे हा विषय वनमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या दालनात नेऊन त्यावर उपाययोजना करण्याची मागणी करण्यात येईल असे योगेश खानजोळे यांनी त्यांच्या सहकारी सुरेश प्रजापती प्यारेलाल प्रजापती यांनी सांगितले आहे पर्यावरण सामाजिक संघटनेचे आमचे पदाधिकारी श्री प्यारेलालजी प्रजापती स्वतः मी आणि आमचे सचिव सुरेश प्रजापती बोराळा इथे लग्नाला गेलं असता आम्हाला आज उपातखेडा गार्डन बऱ्याच दिवसानंतर पाहायला भेटलो आम्ही बघितलं इथं आम्ही चार वर्ष अगोदर जे गार्डन हे पाहिलं होतं इथं जे हिरवळ होती आज शासनाला साडेतीन करोड रुपये खर्च इथं पुन्हा पाण्यात गेलेला आहे पूर्ण झाडं सुकलेले आहे झाडामध्ये कुठेही दम राहिलेला नाही आहे इथं जे लिहिलेलं आहे त्यांनी सुगंधी वन नक्षत्र वन जास्वन वन सायकल रस्ता तुळस वन धन्वंतरी वन हे यापैकी काही इथं दिसून याला पूर्ण इथं जे दिसत आहे फक्त वाढलेलं झाडं वाढलेलं गवत आणि जो तलाव जो तयार केला होता कृत्रिम तो सुद्धा इथून नष्ट झालेला आहे म्हणजे एकूण शासनाचा जो खर्च शासनानं तयार केला होता सामाजिक वनीकरणची जी निर्मिती होती सामाजिक वनीकरणं याला निर्माण करासाठी जवळजवळ हिंगणीगर कर होते त्यानंतर अधिकारी अजून सगळे होते माकडे साहेब असताना इथं खूप चांगलं त्यांनी एक चांगली एक तयारी केली होती इथं कुठंतरी एक काय म्हणते बा जेले म्हणते पण फवारा झाडाची देखरेख या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या होत्या आज इतकी कंडिशन पाहिली तर इथच्या काही चौकीदारले विचारले असताना साडेतीन लाख रुपये काहीतरी इलेक्ट्रिक बिल बाकी आहे पाण्याची इथे व्यवस्था नाही आहे हे सामाजिक वनीकरणनं जे केलेलं कार्य आहे ते अतिशय निषेधपूर्ण ज्याला आम्ही निंदा काम म्हणू जे शासनाचा खर्च त्यांनी वाया घातला त्याबद्दल शासनाने याकडे विशेष लक्ष द्यावे कुणीतरी एका ठिकाणी स्वतःचा फर स्वतःचा ख खर्च करून गार्डन निर्मिती करत आहे गार्डनचं मेंटेनन्स करत आहे आणि कोणी एका ठिकाणी शासनाला अडमाप एवढा पैसा येऊनही ह्या गार्डनची जर अशी अव अवस्था होत असेल तर मग सुगंधी सुगंधीवन कुठे गेला नक्षत्रवन कुठे गेलं वन कुठे गेलं सायकल रस्ता कुठे गेला तुळस वनमध्ये जवळजवळ इथं सत्तर प्रजाती होत्या सत्तर प्रजातीमधली एकही तुळस इथं जिवंत दिसत नाही आता आमच्या पॅरेलॉजीनं काही व्हिडिओ काढलेले आहे ते व्हिडिओ आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ते व्हिडिओ शेअर करताना आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की शासनानं याकडे लक्ष द्यावे का तुम्ही वनसंपदा वाचवण्यासाठी पैसा देत आहे का वनसंपदा नष्ट करण्यासाठी यानंतर पॅरेलॉजी दोन शब्द आपले व्यक्त करतील माझं मत एकच आहे की ज्या प्रकारे मी माझी फॅमिली घेऊन या गार्डनला भेट दिली होती त्यावेळेस गार्डन खूप सुंदर आणि चांगलं कार्य होतं पण जेव्हापासून हे गार्डन म्हणजे कोणी बघताना नसताना दिसायला दिसतंय आता की इथं साधारण प्राणी आणि पक्षीसुद्धा नाही आहे या गार्डनमध्ये तर तुम्ही अवस्था बघून घ्या की प्राणी आणि पक्षी नाही आहे त्या तलावामध्ये मच्छ्या नाही आहे पिण्यासाठी पाण्याची सुविधा नाही आहे करोडो रुपये खर्च करून सुद्धा या गार्डनची अवस्था आता तुमच्या समोर दिसत आहे याकडे शासनानं खूप मोठं गांभीर्यानं लक्ष द्यावे हीच आमची प्रार्थना आहे शासनानं सावळी ग्रामपंचायत अंतर्गत नाना नाणी पार्क तयार न करता आमचे पॅरेलालजी प्रजापती यांनी तिथे नाना नाणी पार्क तयार केलं ते झाड आजही ते झाडं आजही जिवंत आहे आणि त्यांची वाढ जर पाहिली तुम्ही तर जवळजवळ नाही काही तर बिना खर्चाचं जे स्वतःच्या खिशातून त्यांनी खर्च लावला हे गार्डन आज झालेलं आहे ते गार्डनचे झाडं झालेलं आहे कमसे कम वीस ते पंचवीस फुटाचे तीस तीस फुटाचे तुम्ही ऑक्सिजन पार्क बघा ऑक्सिजन पार्कमध्ये झाडं जे झालेले आहे ते मोठमोठे झाले झालेले आहे आणि त्यापैकी पंधराशे पन्नास पैकी एकही झाड मेलेलं नाही आहे तर त्याप्रति आमचं हेच म्हणणं आहे का तुम्ही जो शासन एवढा खर्च करत आहे त्या खर्चाच्या प्रति तुमची काय हे आहे शासन जर खर्च करत आहे आणि हा खर्च पूर्ण वाया जात आहे तुमचं साडेतीन करोड रुपयाचं तर शासनाने याची भरपाई कोणाकडून घ्यावी एक तर त्या अधिकाऱ्याला तुम्ही पेमेंट देणं बंद करा ज्या समितीला काम दिलं त्या समितीला काम देणं बंद करा पूर्णपणे पण या कामाची चौकशी लावण्यात यावी व या गार्डनकडे संपूर्ण गांभीर्यानं लक्ष देण्यात यावे धन्यवाद